ओम शांती. आज आहे नऊ बारा पंचवीस. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला बेहदची जागीर म्हणजे संपत्ती देण्यासाठी. अशा गोड बाबांची तुम्ही प्रेमाने आठवण कराल तर पावन बनाल. प्रश्न, विनाशाचा काळ जसा जसा जवळ येत जाईल तशी तशी त्याची कोणती चिन्हे दिसून येतील? उत्तर, विनाशाची वेळ जवळ असेल तर सर्वांना माहीत होत जाईल की आपले बाबा आलेले आहेत. आता नवीन दुनियेची स्थापना, जुन्या दुनियेचा विनाश होणार आहे. अनेकांना साक्षात्कार सुद्धा होतील. संन्याशांना, राजांना, सर्वांना ज्ञान मिळेल. जेव्हा ऐकतील की बेहदचे बाबा आलेले आहेत तर पुष्कळजण येतील. वर्तमानपत्राद्वारे अनेकांना संदेश मिळेल. तुम्ही मुले आत्माभिमानी बनत जाल. एका बाबांच्याच आठवणीमध्ये अतिंद्रिय सुखामध्ये राहाल. आजचं गीत आहे, इस पाप की दुनिया से कहीं दूर ले चल प्रभू. ओम शांती. बाबा म्हणतात, हे कोण म्हणत आहेत आणि कोणाला म्हणत आहेत? रुहानी म्हणजे आत्मिक मुले. बाबा वारंवार रुहानी असे का म्हणतात? कारण आता आत्म्यांना जायचे आहे. आत्म्यांनी हा शांती आणि सुखाचा वारसा कल्पापूर्वी देखील मिळवला होता. आता हा वारसा पुन्हा रिपीट होत आहे आणि तेव्हाच हे सृष्टीचक्र देखील पुन्हा रिपीट होईल. जे काही पास्ट झाले ते पुन्हा रिपीट होईल. असे तर नाटक देखील रिपीट होते, परंतु त्यामध्ये बदल करू शकतात, पण ह्या नाटकामध्ये बदल होऊ शकत नाही. या ड्रामाला समजल्याने तोही ड्रामा लक्षात येतो. मुले समजतात, आत्ताची जी ही नाटके इत्यादी बघतो ती सर्व खोटी आहेत. कलियुगात जे दिसते ते स ते सतयुगात नसेल. सतयुगात जे झाले होते तेच पुन्हा सतयुगात होईल. बाबांनी समजावून सांगितले आहे, एक लौकिक आणि दुसरा पारलौकिक पित्याकडून वारसा मिळतो.
अलौकिक ब्रह्माबाबांकडून वारसा मिळत नाही. ही जी नवीन दुनियेची प्रॉपर्टी आहे ती बेहदचे शिवबाबा देतात, ब्रह्माबाबांद्वारे एडॉप्ट करतात, म्हणून त्यांना पिता म्हटले जाते. शिवबाबा आहेत मोठे बाबा. हे ब्रह्माबाबा तर म्हणतात माझी आठवण करू नका, माझ्याकडून काही प्रॉपर्टी मिळणार नाही. स्वतः शिवबाबा म्हणतात मामेकम मज एकाची आठवण करा. बाबांची आठवण केली नाही तर ऑटोमॅटिकली बेहदचा वारसा देखील मिळणार नाही. बाबा म्हणतात स्वतःला आत्मा समजा. देहाची सर्व नाती सोडून स्वतःला आत्मा समजायचे आहे. अभ्यास करताना थोडी तरी मेहनत केली पाहिजे ना. ही तुमची यात्रा आहे परमधामला जाण्यासाठी. हा पुरुषार्थ केल्याशिवाय कोणीही परमधामला अथवा मुक्तिधामला जाऊ शकत नाही. जे चांगल्या रीतीने आठवण करतात तेच जाऊ शकतात आणि मग उच्च पद देखील तेच प्राप्त करू शकतात. बाबांच्या श्रीमतावर चालतील तर पावन बनू शकतात, बनतीलही नक्कीच. पुरुषार्थाची गोष्ट आहे, आहे खूप सोपी. आता तुमच्या बुद्धीमध्ये आहे आपल्याला परत बाबांकडे जायचे आहे. बाबा म्हणतात की लोक म्हणतात भगवान कुठेतरी आलेले आहेत जरूर, परंतु कुठे ते कळत नाही आहे. अखेरीला ठाऊक तर सर्वांना होईल, वर्तमानपत्रामध्ये येत राहील, हे सर्वांना ठाऊक होणारच आहे. बाबा आलेले आहेत, विनाशाचा काळ जवळ येईल तेव्हा ठाऊक होईल. नवीन दुनियेची स्थापना आणि जुन्या दुनियेचा विनाश होतो असे होऊ शकते. अनेकांना साक्षात्कार देखील होईल. तुम्हाला संन्याशी राजाला इत्यादींना ज्ञान द्यायचे आहे. अनेकांना संदेश मिळणार आहे. जेव्हा ऐकतील बेहदचे बाबा आलेले आहेत तर भरपूर येतील. आता वर्तमानपत्रामध्ये नियमानुसार इतका हृदयस्पर्शी लेख अद्याप आलेला नाही. कोणी ना कोणी निघतील, चौकशी करतील. मुले समजतात आपण श्रीमतावर सतयुगाची स्थापना करत आहोत.
तुमचे हे नवीन मिशन आहे. एका बाबांची आठवण करायची आहे, दुसरे कोणीही नाही. हा राजयोग एक बाबाच शिकवतात, तेच गीतेचे भगवान आहेत. सर्वांना बाबांचे हेच निमंत्रण किंवा संदेश द्यायचा आहे. बाबा म्हणतात, माझा तर पार्ट असा आहे जो इतर कोणीही बजावू शकत नाही. वंडरफुल गोष्ट आहे ना? बाबा बसून समजावून सांगतात, आत्मा काही स्त्री पुरुष नाही आहे. जेव्हा शरीर धारण करते तेव्हा स्त्री पुरुष बनते. सर्व आत्मे मुले आहेत, त्यामुळे भाऊ भाऊ होतात, वरसा घेतात तर जरूर भाऊ भाऊ घेतात ना बाबांकडून. वरसा घेण्याचा अधिकार आत्म्यांचाच आहे. त्यासाठी बाबांची आठवण करायची आहे. दुसरे कोणीही सांगू शकणार नाही. बाबांकडून किंवा तुम्हा मुलांकडूनच ऐकू शकतात. बाबा तर तुम्हा मुलांशीच बोलतात. बाबा म्हणतात, जितका चांगला अभ्यास कराल तितके अमरपुरीमध्ये उच्च पद प्राप्त कराल. बाबांवर प्रेम देखील करायचे आहे, कारण ही आहे सर्वात प्रिय गोष्ट. प्रेमाचा सागर देखील आहे ना. सर्वांचे एकसारखे प्रेम असू शकत नाही. कोणी आठवण करतात, कोणी नाही करत. कोणाला तर ज्ञान सांगण्याचीही नशा नसतो. बाबा म्हणतात, सेवेची खूप आवड असली पाहिजे. जे सेवेत तत्पर राहतील ते हृदयामध्ये स्थान मिळवतील आणि तख्तावर देखील बसतील. पुढे जाऊन साक्षात्कार होईल. आनंदामध्ये तुम्ही राहाल. सेवाभावी बहादूर मुले कधीही उपाशी मरणार नाहीत. तुम्हाला इथे वनवासी बनून राहायचे आहे. अच्छा, बाबा म्हणतात, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, माळेत ओवण्याकरिता देही अभिमानी बनून तीव्र गतीने आठवणीची यात्रा करायची आहे. बाबांच्या आदेशानुसार चालून पावन बनायचे आहे. दुसरा, बाबांचा परिचय देऊन अनेकांना आपसमान बनविण्याची सेवा करायची आहे. इथे वनवासी बनून राहायचे आहे.
अंतिम हाहाकाराचे दृश्य पाहण्याकरिता महावीर बनायचे आहे. आजचं वरदान, बंधनाच्या पिंजऱ्याला तोडून जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करणारे खरे ट्रस्टी भव. विस्तार, शरीराचे अथवा नात्यांचे बंधनच एक पिंजरा आहे. कर्तव्य देखील नाममात्र निभवायची आहेत, मोहापोटी नाहीत. तेव्हा म्हणणार निर्बंधन. जे ट्रस्टी बनून राहतात तेच निर्बंधन आहेत. जर कोणताही माझेपणा असेल तर पिंजऱ्यामध्ये बंद आहात. पिंजऱ्यातील मैनेपासून आता फरिश्ते बनला आहात. त्यामुळे जरासुद्धा कोणतेही बंधन नसावे. मनाचे देखील बंधन नाही. काय करू, कसे करू, व्हावे वाटते परंतु होत नाही, हे देखील मनाचे बंधन आहे. जेव्हा मर्जीवा बनला आहात तर सर्व प्रकारची बंधने समाप्त. सदैव जीवनमुक्त स्थितीचा अनुभव होत राहावा. आजचं बोधवाक्य, संकल्पांना वाचवा तेव्हाच वेळ, बोल सर्व आपोआप वाचेल. संकल्पांना वाचवा तेव्हाच वेळ, बोल सर्व आपोआप वाचेल. अच्छा, ओम शांती.